नमस्कार. आज आपल्याकडं एक शेतकऱ्यासाठी बायोडाटा आलेला आहे. एक कन्नड तालुक्यातील मुलगी आहे. 95चा, 95, 2005चा तिचा जन्म आहे. मुलगी हायटेड आहे, 5 फूट 5-6 इंच तिची हाईट असेल आणि BA शिक्षण तिचं चालू आहे. तर मुलगी ही कन्नड तालुक्यातील आहे आणि छत्रपती संभाजीनगर जिल्हा आणि तिचे जे मामा आहे ते नाशिक जिल्ह्यातील नांदगाव तालुक्यातील आहे. तर मुलगी शेतकऱ्याची असल्यामुळं त्यांची इच्छा आहे तिला शेतकरीच पाहिजे, पण तो शेतकरी सधन पाहिजे, त्याच्याकडे बागायती जमीन पाहिजे, स्वतःचं घरदार पाहिजे आणि वेल सेटल असावा. नोकरीपेक्षा शेतकरी खरोखरच चांगला आहे असं त्या मुलीच्या वडिलाची इच्छा आहे. टामटुमीत नोकरी शोधण्यापेक्षा चांगला शेतकरी जर असेल तर त्यांनी संपर्क करावा 9403414087. तसेच आमचा दुसरा नंबर आहे 7498986979. या नंबरवर संपर्क करावा. ज्यांना शेती काम करणारी मुलगी पाहिजे आणि खेड्यातली मुलगी पाहिजे तर त्यांनी संपर्क करावा. आमचे ऑफिस शांग्रीला कॉम्प्लेक्स, समर्थनगर, कार्तिक हॉटेल शेजारी, छत्रपती संभाजीनगरला आहे. धन्यवाद.